संस्कृती खालावली गेली का? म्हणून माय माऊल्या तुम्हाला सांगून देतो, आपल्या पोरांना आपल्या पोरांना तुम्ही कमी शिकवा, पण त्यांना रामायणाच्या महाभारताच्या गोष्टी सांगा. त्यांना हे सांगा, सीता माता पतिव्रता होती, प्रभू रामचंद्र पत सामर्थ्य होतं, असं शिकवा. हा, सीता मातेचं उदाहरण द्या, रामरायांच्या गोष्टी सांगा आपल्या पोरांना, त्यांना जवळ बसवा. असा एक घरामध्ये नियम लावून घ्या. हरिपाठाचं पुस्तक आहेत ना तुमच्या जवळ, नाही असतील मागून घ्या. गावोगावी अशी चालू व्हायला पाहिजे महाराज. हरिपाठाचं पुस्तक मागवा, रोज आपल्या पोराला एक हरिपाठाचा अभंग वाचायला लावा. तो सांगे नाही वाचाव, जेवायला भेटाव नाही, तो खूप वाची डायरेक्ट डायरेक्ट सांगा जेवायला भेटाव नाही, एक अभंग वाचाशिवाय जेवण भेटाव नाही. तो गुपचूप वाची का बा, त्याला वाचता येत नाही का, त्याला लिहिता येत नाही का? याला संस्कार म्हणतात. असे जर संस्कार तुम्ही तुमच्या मुलाबालांना दिले तर आज आज पुढची पिढी सुधरायला वेळ लागणार नाही. पुढची पिढी सुधरेल, नक्की सुधरेल. का सुधारणार नाही हो, का सुधारणार नाही? आज असे कित्येक उदाहरण आहे बाबा, कित्येक उदाहरण आहे की त्यांच्या घरामध्ये आज सुद्धा संस्कृतीचं वातावरण आहे, आज सुद्धा संस्काराचं वातावरण आहे. कोणी लहान मोठे आले, जय हरी जय हरी जय हरी. आपल्या गावामध्ये आलो लहान लहान पोरं, महाराज हॅपी दसरा, जय हरी, पाया पडले. दिनेश दादांना हॅपी दसरा, मला हॅपी दसरा, आनंद झाला बाबा. याला संस्कार म्हणतात, याला संस्कृती म्हणतात. अ, या मोबाईलमुळे इथला संस्कार बिघडी घ्यात, इथला संस्कार बिघडी घ्यात. एक गोड दृष्टांत सांगतो. एक मोबाईल दाखवायचा, समोरचं घर होतं, त्या घरमा घुशी घ्या. आता त्या घरमा घुसणार ती माय माऊली बी मोबाईल दाखवायची, ती, ती माय बी पाणी भरले निन्यानात मा दिदी दी पाणी पिया, अहो बी ते पाणी पी घ्या मोबाईल मा, ती माय बी मोबाईल मा, अहो बी मोबाईल मा. आणि जो घर ना खरा मालक होता तो तर थांगी राहता, अहो स्वतः ना वट्टाचा ना तो बी मोबाईल तर खिरांता. अहो त्याला दख्ताच बरोबर चुकीना घर माई लागलो, अरे तूनच घर शेराय. एवढा मोबाईलचा दुष्परिणाम आहे. आमच्या एका मित्राचं लगीन जमलं, नग लग्न जमलं, ते साखरपुडान पहिले ते गंध पडत डबर मोबाईल, साखरपुडान पहिले हं, हं, हं. म्हणतं काय बोला ना नेमकं सांग रे. म्हणे नाही महाराज, तो पासवर्ड असा गुप्त ठेवणार पळस म्हणे, नुसता हा हा करे. आणि एक धाबावर चढना, असा धाबा होता आपला दर्जासारखं देल वरंड्याने बांधलेलं त्या, तो हा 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 करता करता त्यांना पायरी सोडता पान निष्ठी घ्या, मसाला असा पडी घ्या. तुम्ही आज शिकाय ना तो पडी घ्या, त्यांना तंगड मुडी पोरनी बसता वापस कर द्या म्हणे मी लंगड्यान सगळे लगीन करावं नाही. एवढा मोबाईलचा दुष्परिणाम झाला. आपल्या पोरींना जिजाबाई सारख्यांचं शिक्षण द्या, आपल्या पोरींना झाशीची राणीचं शिक्षण द्या, आपल्या पोरींना सांगा, आपल्या पोरांना सांगा स्वामी विवेकानंद कोण होते. आता नवरात्रामध्ये दिनेश दादा आता नवरात्रामध्ये एक गोष्ट झाली, कोणाच्या अंगात देवी येते, मी त्या विषयावर बोलणार नाही आणि बोलतही नाही, मी त्याला स्पष्टही करणार नाही, मी त्या विषयाला हाताळणार सुद्धा नाही. काय येते मायबाप? देवी येते. मला त्या विषयावर बोलायचं नाही, पण मला तो दिवस पाहायचा आहे जनार्दन काका, ज्या दिवशी माझ आमच्या अंगामध्ये प्रभू रामचंद्र येतील. मला तो दिवस पाहायचा आहे ज्या दिवशी आमच्या मनामध्ये स्वामी विवेकानंदांसारखे विचार येतील. मला तो दिवस पाहायचा आहे ज्या दिवशी आमच्या मनामध्ये जिजाबाई साहेबांसारखी शिवरायांना घडवण्याची हिंमत असेल. मला तो दिवस पाहायचा आहे ज्या दिवशी आमच्या मनामध्ये अब्दुल कलामांसारखे विचार येतील. विठ्ठल. फार संस्कृती बिघडली. हा, फार आता हे लहान लहान पोरी या ठिकाणी बसले आहेत, या संस्कृतीचा परिणाम कल्पना करा. जर एखादी पोर लगीन होईन आणि ती पोर पुणे मुंबई सारख्या सिटीमध्ये दिली गेली, आता तिथं काय असणार का? आता ते बॉयकट बिकट काय नाही गेले, ते बेकार वादवी झाले महाराज ते ना. हा, बसनं प्रवास करत होतो इतिहास महाराज बरं का, बसनं प्रवास करत होतो, आता सीटवर खाली होतं, आता ते जिन्नी पॅन ते जबलं गेले, मला काय दिसणं नाही म्हणताय पोरशे का पोऱ्याशे. हा, म्हटलं दादा सरक रे होता था, तो मनकट ती ताई मनकडे दखाला, आता मला काय माहिती ते जिन्नी पॅन घालेल, म्हणता दादा आहे का दीदी? तर दादा सरका हो. हो म्हणे महाराज मी दादा नाही मी दीदीशी. एवढी संस्कृती खालवली. तुमचं लग्न होणार, तुम्ही मोठ्या पुणे पुणे मुंबई सारख्या सिटीमध्ये दिले गेणार, तिथं जाणं गेल्यानंतर तुम्हाला अहिराणी भाषा जमणार नाही. गुलाबाई कानबाई आई माहीत राहाव तुमच्या पोरींना, तुम्हाला तरी माहीत राही, तुम्हाला पोरीसने माहीत राही का? माहीत राहाव गुलाबाई कानबाई काय भांगाशी होत रस्ते धुडा रस्ते. सरांनी जर सांगितलं तुम्ही खानदेशाचे आहात, गुलाबाई कानबाईवर निबंध लिखलं या, तवय तुमनी पोर तुमले सांगी, कशी सांगी मम्मी वाट गुलाबाई खानदेश कानबाई, वाट गुलाबाई कानबाई. तो शिकेल मम्मी सांगी my baby my son no tension, open your mobile W W dot Gulabai Kanbai dot com दगबैन गुलाबाई. हा, संस्कृती टिकवा, संस्कार टिकवा, हा, संस्कार टिकवा. संस्काराला सुद्धा आज खरं पाहिजे. संतांनी आमच्या जीवनावर उपकार केले. दिनेश दादा, दादा संतांनी आमच्या जीवनावर उपकार केले. स्वानंद सुख निवासी जोग महाराज, श्री गुरु मोठे बाबा, श्री गुरु नत्तूसिंग बाबा यांनी आम्हाला काय दिलं? यांनी आम्हाला पैसे दिले नाही, यांनी आम्हाला धन दिलं नाही. यांनी जर आम्हाला पैसे दिले असते, एके वेळी ते पैसे संपले असते, एके वेळी त्यांनी आम्हाला धन दिलं असतं, ते धन संपलं असतं. पण त्यांनी ज्ञान अशी नावाची एक गोष्ट देऊन दिली, ते ज्ञान जन्मोजन्मापर्यंत संपणार नाही.
असं ज्ञान देऊन दिलं. संतांचे आमच्या जीवनावर उपकार आहे. हा, म्हणून आपण ताठातुटीनं जीवन जगू नका. कल्पनेची बाधा न हो कवने काढी, ही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकासी देवा, माझ्या विष्णुदासांना अहंकार नावाचा रो-, वारा सुद्धा लागू देऊ नको. अहंकार, अहंकार, गर्व, गर्व येऊ देऊ नको देवा. नामदेवराय महाराज सांगतायत, माझ्या सद्भक्तांना गर्व येऊ देऊ नको, नाहीतर गर्व अक्का चांगड इकतली टाकसू, चांगड नको इकतली, पाच वरीच जाणी घरपट्टी बाकी तिथली बा, मग चांगड इकतली वाल दिस गर्व आहे. हा, कोणाचा गर्व टिकला महाराज? या गर्वापायी, या गर्वापायी थोड्या मोठ्यांची यादी, थोड्या मोठ्यांची यादी आहे. एकाची जळाली, एकांची बुडाली, पाच नि तीन एकरवाला काय कळाली आपल्या, काय कळाली? हा, हा माझा, तो माझा, तो माझा, कोणीच नाही कोणाचं. कळो येईल अंतकाळी, प्राण प्रयाणाचे वेळी, राहती निराडी रांडा पोरे सकळ, कोणीच येणार नाही जवळ.
नाही रे नाही कुणाचे कोणी, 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 बहीण कुणाची भाऊ कुणाचा, हे कोण कुणाचे सखे सोयरे, हे मेल्या मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे, नाही रे नाही
कोणीच कोणाचं नाही मायबाप हो. आपल्याला वाटतं पोरगा माझा आहे, पोरगा आपला आहे. कबीरजी सुंदर वर्णन करतात, तू तो काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन को जाना है, तू तो काया नगर का सौदागर. माँ कहे कि बेटा मेरा है, बेटा कहे कि माँ मेरी है, ना माँ का बेटा ना बेटी की माँ, ये तो सिर्फ जन्म देने का नाता है. हा? पोऱ्या म्हणा, पोऱ्या म्हणा, पोऱ्या आपला नाही, ते आपली उणी ठेव, आपला पण ठेलशी. लगन ना पहिले आई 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 आई, लगन नका बाई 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 बाई, लगीन ना पहिले. ये तो सच्चे है कि भगवान है, हे मगर फिर भी अनजान है, धरती पे रूप माँ बाप का, ये तो विधाता की पहचानी. लगीन होताच बरोबर तुझ में रब दिखता है.
लग्न झाल्यानंतर घरात मध्ये त्याचे आईबाप असतात, <clears throat> घरामध्ये त्याचे आईबाप असतात. हा बैतानी अस कधी घेती कधी घेती बाप म्हणे ऐका तुम्ही आहे ना होती कधी घे. मुलगा आपला नाही, आपलं कोणीच नाही. कशासाठी कुणासाठी गर्व करता? एक नंबरचा पैसावाला आहे, अख्खा महाराष्ट्र विकत घेऊ शकतो, असा महाराष्ट्र अख्खा भारत विकत घेऊ शकतो, पूर्ण जग विकत घेऊ शकतो, असा राजा सिकंदर होता. तरी सुद्धा जाताना हात असे होते, महाराज खाली हात आया ये खाली हात जाएगा. कुठे आपण चमडी के लाल दमडी में खुशाल, आ आपण कुठंच नाही. किती होतं किती होतं राजा रावणाकडे. तुका म्हणे याची संपदा एवढी सांगाती कवडी गेली नाही, कवडीभर सुद्धा घेऊन गेला नाही. असा शे का तुम्हाला गावामध्ये एखादा असा आहे का एखादा तुमच्या गावामध्ये भलताच मोठा पैसावाला शेवा आणि त्यांना कपायले पाचशेनी नोट, शंभरनी नोट, कोणीही मरू द्या एक रुपयाच जाणार आहे.
शरीराची होय माती, हो माती, शरीराची होय माती, शरीराची होय माती, शरीराची होय माती. हे कोणी नाये सांगाती, कोणी नाये सांगाती, सांगाती. शरीराची होय माती, शरीराची होय माती, शरीराची होय माती.
शरीराची होय माती संगे न ये रे लंगोटी. हा, शरीर जायाचे ठेवणे, शरीर जाणार आहे पण.